पण तुम्हाला आहे का?
तर आपण आपल्या पदाचा राजीनामा देत आहेत, नेमके कारण काय?
मागील अ, पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीसला निवडणूक झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून भारतीताई पवार यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्यांना त्या ठिकाणी लोकसभेत पाठवलं आणि नशिबाने त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये मंत्रिपदसुद्धा दिलं. आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर ज्या काही कार्यकर्त्यांच्या कामकाजाविषयी ज्या काही अपेक्षा होत्या त्या अतिशय खोल ठरल्या. त्यांच्या त्या ठिकाणी कधी कुठलाही कार्यकर्ता अडचणीत असताना, पदाधिकारी अडचणीत असताना त्या ठिकाणी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असेल तर नेहमी त्यांचा कॉल त्या ठिकाणी डायव्हर्ट, नेहमी कॉल त्या ठिकाणी पी एनकडे फॉरवर्ड होत होते. आम्ही अनेकदा त्यांना त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टींवरती सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कधीच त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बाजू ऐकून घेतली नाही. त्यांनी सततच त्या ठिकाणी त्यांच्या पी एनच्या कामकाजाविषयी अनेक तक्रारी त्या ठिकाणी होत्या. त्याही बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु सामान्य कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बाजू घेण्याऐवजी त्यांनी नेहमीच त्या ठिकाणी पी ए लोकांची बाजू घेतली. आत्ता पाच दिवसापूर्वी आमची दिंडोरीला संघटनेची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रचाराचं नियोजन करण्यासाठी त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्चाव सर त्या ठिकाणी आले आणि आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी प्रचाराच्या काही सूचना केल्या. परंतु त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की मागील पाच वर्षामध्ये जी काही आम्हाला वागणूक मिळाली मंत्री महोदयांकडनं, त्यांच्या पी एनकडनं, तर ह्या बाबतीमध्ये आम्हाला त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलायचं आहे, त्यांना आमच्या समोर बसवा, आमच्या काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्यात त्या काही सुधारणा करणार आहेत का, म्हणून त्या ठिकाणी आग्रह धरला, आमच्या समोर त्यांना बसवा, मग आम्ही त्या ठिकाणी प्रचारामध्ये उतरू. परंतु त्या ठिकाणी त्यांना त्या बैठकीचा निरोप गेल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी रात्री साडे अकरा वाजता मला पण फोन आला की माझी तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या बैठकीमध्ये बदनामी करताय, त्या ठिकाणी तुम्ही माझी चुकीच्या पद्धतीने बदनामी करताय, मला त्या ठिकाणी माझ्याशी तुला दुश्मनी घ्यायची का, अशा पद्धतीने अतिशय उर्मटपणे त्या ठिकाणी जवळपास आमचा दोघांचा बावीस मिनिटं फोन चालू होता आणि शे-, अतिशय उर्मट भाषेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मला उत्तरं द्यायला सुरुवात केली. एक मी पक्षाचा गेली पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी काम करतोय, नऊ वर्ष मी त्या ठिकाणी युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलंय, तीन वर्ष विद्यार्थी आघाडीचा म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून काम केलंय आणि आता नाशिक जिल्ह्याचा त्या ठिकाणी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. मी माझ्या गावात सरपंच पण आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक सुद्धा आहे दिंडोरीचा. आणि अशा तळागाळातल्या लोकप्रतिनिधीशी बोलताना सुद्धा त्यांची अतिशय त्या ठिकाणी जीभ घसरली आणि माझी तक्रार थेट तुम्ही जे पी नड्डांकडे करा, माझी त्या ठिकाणी तुम्ही उमेदवारी रद्द करा, अशा प्रकारची त्या ठिकाणी त्यांनी भाषा वापरली. आणि ज्यांना मला विरोध करायचा असेल त्यांनी माझ्या प्रचारात सुद्धा येऊ नका, अशा पद्धतीची त्या ठिकाणी त्यांनी भाषा वापरली. म्हणून माझ्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला हे अजिबात त्या ठिकाणी सहन होत नाहीये. अशी जर गलचपी होणार असेल, जर आम्ही ज्या उमेदवाराला निवडून देतो, जर तो उमेदवार जर आमचं कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं ऐकूनच घेत घेणार नसेल तर अशा लोक प्रतिनिधीबरोबर, अशा लोक उमेदवाराबरोबर त्या ठिकाणी मी काम करू इच्छित नाही. म्हणून मी आज माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा, माझ्या पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा, त्याचप्रमाणे मी बूथ बूथ प्रमुख आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे आमच्या संघटनेतल्या रचनेमध्ये, या सगळ्या पदांचा मी आज त्यांच्या या सर्व मनमानी कारभाराला कंटाळून मी त्या ठिकाणी मी आज रोजी मी आमच्या जिल्हाध्यक्षांकडे त्या ठिकाणी माझा राजीनामा सुपूर्द करतो.
अ, दिंडोरीमध्ये प्रचाराच्या नाराचा शुभारंभ होता, मात्र तो झाला नाही. काय नेमकं कारण सांगाल?
खरं तर महायुती म्हणून त्या ठिकाणी आम्ही ही जागा लढतोय. त्या ठिकाणी विद्यमान विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार नरहरी झिरवळ अजित पवार गटामध्ये आहेत, माजी आमदार धनराजजी महाले त्या ठिकाणी शिंदे गटामध्ये आहेत आणि भारतीय जनता पार्टीची सुद्धा संघटनेची दिंडोरी तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप चांगली संघटनेची त्या ठिकाणी ताकद वाढलेली आहे. परंतु असं असताना सुद्धा मागील ज्या पाच वर्षामध्ये यांनी जी कार्यकर्त्यांना ट्रीटमेंट दिली त्याचाच त्या ठिकाणी तो एक भाग होता की सरळ त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी त्या प्रचाराच्या नारळाकडे साप त्या ठिकाणी पाठ फिरवली.